काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थांच्या सहवासात अंबाजीचा कल्याण झाला. त्याच्या आयुष्याचे कल्याण होणारच याचे हे प्रगट चिन्ह होते. शिवाजी महाराजांना समर्थ मोठ्या प्रेमाने शिवकल्याण राजे म्हणून संबोधित. आता अंबाजीस त्यांनी कल्याण हेच नाव दिले. समर्थांच्या पवित्र सहवासात कल्याण हे व्यक्तिमत्व हळूहळू साकार होऊ लागले. दत्ताजी व लक्ष्मीबाई यांना समर्थांनी शिरगावी ठेवले. त्यामागे एक राजकीय हेतू होता. पालीचा खंडोबा व मंगरुळ पीर ही दोन्ही ठिकाणं शिरगावच्या समीप होती. मुस्लिम राजवटीच्या वाढत्या प्रभावामुळे पालीची जत्रा ओस पडू लागली व मंगळूरपीराच्या जत्रेस लोक गर्दी करू लागले. राज्यकर्त्यांना खुश करण्यासाठी व प्रसन्न ठेवण्यासाठी अनेक मराठे सरदार व ब्राह्मण मंडळी या पीराच्या जत्रेस जात. गर्दीचा हा सर्व लोंढा पुन्हा खंडोबाकडे वळवावा या हेतूने समर्थांनी मुद्दाम शिरगावी मठ स्थापून हिंदू धर्माचे एक प्रचार केंद्रच त्याद्वारे उभारले. तेथे दत्तात्रय स्वामीस मठपती नेमले व लक्ष्मीबाईस पुत्रासमवेत ठेवले. समर्थांनी दत्ताजीस गृहस्थधर्म स्वीकारण्यास सांगितल्याने लक्ष्मीस बरे वाटले. मुलाचा सुखी संसार तिने पाहिला. तिचा भाऊ पण कोल्हापुराहून अधेमधे येऊन तिला भेटत असे. शिरगाव मठाजवळची शेतीवाडी करून दत्ताजी प्रपंच चालवीत असे. त्यांचा बहुतांश वेळ संप्रदाय प्रसारासाठीच खर्च होत असे. समर्थ व कल्याण वरचेवर शिरगावी जात. दत्ताजीच्या मुलाचे बारसे समर्थांच्या साक्षीने झाले. मुलाचे नाव राघव ठेवले ते पण समर्थांकरवीच. राघव सहा वर्षांचा झाला तेव्हा त्याची मुंज समर्थांच्या मांडीवरच झाली. मोठ्या थाटामाटात राघवाचा व्रतबंध सोहळा संपन्न झाला होता.
आपली बहीण व भाचे यांचे पवित्र, उदात्त व संपन्न जीवन पाहून पाराजीपंतांना कृतकृत्य वाटले. त्यांची चिंता पूर्ण मिटली. त्यांची अंबाबाईवरील श्रद्धा दुणावली. अशा प्रकारे समर्थांनी त्या कुटुंबातील सर्वांचे परमकल्याण केले. अंबाजी तर मूर्तिमंत कल्याणच झाला. समर्थ त्यास क्रमाक्रमाने घडवीत होते. अंबाजी आता रोज व्यायाम करी. समर्थ म्हणत, हा धकाधकीचा मामला अशक्तास कैसा कळावयाचा? रोगी बराडी माणसाचे या स्पर्धेत कैसे निभावे? शक्तियुक्त जये ठायी तेथेच श्रीमंत धाव घेती. तो कल्याणा, शरीर आणि बुद्धी दोन्हींचा समान विकास अगत्य व्हावा. नुसते धडधड असून कसे भागावे? बुद्धी पण धड व्हावी. शरीर, मन व बुद्धी या तिन्हींची वाढ याचे नाव शिक्षण. देहक्षेत्री या तिन्हींचा प्रयागसंगम झाला पाहिजे. त्यांचे प्रत्येक वाक्य कल्याण अगदी एकलव्याच्या एकाग्रतेने ग्रहण करी. तो उपदेश जीवनात प्रत्यक्ष उतरावा म्हणून प्रयत्न करीत असे. त्याने आपले हस्ताक्षर खूप सुधारले होते. त्याचे अक्षर आता हुबेहूब समर्थांच्या हस्ताक्षरासारखे झाले होते. दोघांनी लिहिलेले कागद समोरासमोर ठेवले तर त्यातील कोणते अक्षर समर्थांचे व कोणते अक्षर कल्याणाचे हे तिसरे माणूस सांगू शकले नसते. कल्याणाने स्वतःचा कित्ता तयार करून तो एक दिवस समर्थांकडे दिला. समर्थ हाती घेऊन पाहू लागले. फार छान अक्षर होते ते आणि कागदही छान केला होता. दहा इंच लांबीचे अन चार इंच रुंदीचे ते पान होते. अवघ्या आठ ओळी एका पानावर आखल्या होत्या. चारही बाजूंना समास सोडण्यासाठी तीन तीन पट्ट्या ओढल्या होत्या. प्रत्येक पट्टी निरनिराळ्या रंगाची होती. आठ ओळी सुवर्णरंगाने आखल्या होत्या. पहिल्या तीन ओळी निळ्या शाईने लिहिलेल्या व मधल्या दोन ओळी तांबड्या रंगाने लिहिलेल्या होत्या. समर्थांना एकरंगी लेखन आवडत नसे. प्रत्येक गोष्ट मनापासून व प्रेमाने करावी हा त्यांचा दंडक. रामरायाचे कार्य करायचे ते कसे मनोभावे घडले पाहिजे. लेखनसमयी त्यांना सात आठ बोरू, विविध रंगांच्या पुड्या, त्याची शाई करण्यासाठी तीन चार दगडी वाट्या ही सारी सामग्री लागे. त्यांच्या या सर्व सवयी कल्याणस्वामींनी जशाच्या तशा उचलल्या. मुळात समर्थांनी कोल्हापूरला त्याची निवड केली होती ती लेखनिक म्हणूनच. समर्थांनी सांगावे व कल्याणाने लिहावे. अर्थात हे सारे प्रकरण इतके साधे व सोपे नव्हते. त्यामागे खूप कष्ट होते. स्वतः कल्याणस्वामी समर्थांसमवेत रानावनात व दऱ्याखोऱ्यामध्ये हिंडताना एक मण वजनाचे संदर्भग्रंथ घेऊन हिंडत असत. डोईवरती संदर्भग्रंथाचे भले थोरले गाठोडे.
गळ्यातील झोळीत कागदाची व शाईची सर्व सामग्री अन सात-आठ बोरू असा सर्व सरंजाम असे. कल्याण रोज बाराशे सूर्यनमस्कार घालीत. त्यामुळे हे ओझे गिरीकंदरी वाहून नेणे त्यांचा हातचा मळ होता. त्यांचे शरीर तर चांगलेच धष्टपुष्ट झाले होते. त्यांचा आहारही प्रचंड होता. समर्थांपेक्षाही कल्याणस्वामी मोठे व धिप्पाड वाटू लागले होते. कल्याणाकडे पाहिले की त्याची दृष्ट काढावी असे लक्ष्मीबाईंना वाटे. अनेकांना कल्याणाच्या या महद्भाग्याचा हेवा वाटे. लेखनक्रियेमुळे कल्याणास सतत समर्थांजवळ राहावे लागे. समर्थांनी सांगावे अन कल्याणानी लिहावे. असो. साधकहो, समर्थ हे निसर्गसौंदर्याचे केवळ भोक्तेच नव्हते तर जाणते उपासक होते. त्यांच्या दृष्टीने बाग कशी असावी हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.